अकोला जिल्ह्यात ऑपरेशन प्रहार अंतर्गत मोठी कारवाई, पंचवीस गोवंशांना जीवनदान, सहा लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल जप्त. मान पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन प्रहार जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा अकोला च्या पथकाला मिळालेल्या खात्रीलायक गुप्त माहितीवरून मोठी कारवाई करण्यात आली. आज दिनांक तीन दोन दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक एपीआय विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक विष्णू बोडखे, पो उपनी माजिद खान पठाण तसेच पोलीस अंमलदार हे खाजगी वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना पोळा चौक, अकोला येथे दुपारी चौदा पूर्णांक तीस वाजता गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार दहीहांडा वेस, खिडकीपुरा, अकोला येथील शेख सद्दाम शेख मेहबूब व मोबिन कुरेशी मोहसिन कुरेशी यांनी खिडकीपुरा मस्जिद समोर त्यांच्या ताब्यातील मोकळ्या जागेत गोवंश जातीची जनावरे कत्तलीच्या उद्देशाने निर्दयतेने बांधून ठेवली असल्याची माहिती प्राप्त झाली. सदरची माहिती पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री शंकर शेळके यांना देण्यात आली. वरु वरुण प्रो ईशान मॅडम, निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री शंकर शेळके यांच्या उपस्थितीमध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दोन पंचांच्या उपस्थितीत पंचनामा करून पंधरा पूर्णांक शून्य शून्य वाजता नमूद ठिकाणी छापा टाकण्यात आला. छाप्यात एकूण पंचवीस गोवंश जातीची जनावरे अत्यंत दयनीय, जखमी व अशक्त अवस्थेत आढळून आली. जनावरांना पाणी व चाऱ्याची कोणतीही व्यवस्था नसून ती कत्तलीसाठीच बाळगण्यात आल्याचे निष्पन्न झाले. सदर जनावरांची अंदाजे किंमत सहा लाख पंधरा हजार रुपये इतकी आहे. आरोपींचा शोध घेण्यात आला असता ते त्यांच्या राहत्या घरी तसेच परिसरात मिळून आले नाहीत. तसेच जनावरांबाबत कोणतीही वैध कागदपत्रे उपलब्ध झाली नाहीत. सदर पंचवीस गोवंश जातीची जनावरे पंचनामा करून जप्त करण्यात आली असून त्यांची देखभाल, सुरक्षा व उपचारासाठी आदर्श गोसेवा केंद्र, ग्राम म्हैसपूर, अकोला येथे अटी शर्तीवर सुपूर्द करण्यात आली आहेत. या प्रकरणी फरार आरोपी शेख सद्दाम शेख मेहबूब व मोबिन कुरेशी मोहसिन कुरेशी, दोन्ही रा दहीहांडा वेस, खिडकीपुरा, अकोला यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे पंच्याण्णव कलम पाच पाच क, नऊ, नऊ अ, प्राण्यांना निर्दयतेने वागणूक प्रतिबंध कायदा एकोणीसशे साठ कलम अकरा ड, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकोणतीस अन्वये कायदेशीर फिर्याद नोंदविण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी, प्र सहाय्यक पोलीस अधीक्षक ईशानी आनंद मॅडम, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अकोला श्री शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय विजय चव्हाण, पो उपनी बोडखे, एच सी फिरोज खान, खुशाल नेमाडे, शेख हसन, अब्दुल माजिद, वसीमुद्दीन, किशोर सोनवणे, अमोल दिपके, स्वप्नील खेडकर, राज चंदेल, मोहम्मद अमीर, अभिषेक पाठक, आकाश मानकर, जीपीएसआय विनोद ठाकरे यांनी केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.